चारित्र्याच्या संशयातून महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडली आहे. नवरा, नणंद आणि मेहुण्यानं महिलेचं मुंडन करत भुवया काढत तिचं विद्रुपीकरण केल्याचं समोर आलंय. नणंद आणि मेहुण्यांच्या प्रेमसंबंधाचं बिंग फुटू नये म्हणून हा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. या घटनेनं संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात खळबळ उडाली असून बार्शी पोलिसांकडे तक्रार करूनही आरोपींवर कसलीही कारवाई झाली नाही. आता न्याय मागण्यासाठी पीडित महिला आणि तिच्या आईची भटकंती सुरू आहे. चारित्र्याचा संशय आणि कौटुंबिक वादातून समोर आलेल्या या लाजिरवाण्या घटनेनंतरही पोलीस या प्रकरणात लक्ष घालणार की नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. चारित्र्याचा संशय घेत नवरा, ननंद आणि मेहुण्यानं मुंडन करत भुवया काढत महिलेचं विद्रुपीकरण केल्याची घटना समोर आली आहे. नवरा, ननंद आणि मेहुण्यानं मुंडन केल्याचा महिलेचा आरोप आहे. तिघांविरोधात सोलापूरच्या बार्शी शहर पोलिसात महिलेकडून तक्रार करण्यात आली असून महिला धाराशिव जिल्ह्यातील माहेरवाशीण आहे. महिलेला टॉर्चर करत मी केस काढल्याचं वदवून घेत त्याचा व्हिडिओ काढल्याचा महिलेचा आरोप आहे. तक्रार करूनही आरोपीवर कुठलीही कारवाई नाही. न्याय मिळावा यासाठी पीडित महिला आणि आईची भटकंती सुरू आहे.